माणुसकी फाऊंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं व पूर्णेतील सर्व युवकाच्या वतीनं 69व्या धम्मचक्र अनुपरिवर्तन दिनानिमित्ताने व योगायोगाने माझा वाढदिवस असल्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने पुण्यातील तमाम युवकांनी, माझ्या सहकाऱ्यांनी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आळंदी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. आज त्या अनुषंगाने स्टेज बांधण्याचं काम, थोडक्यात भूमिपूजन किंवा उद्घाटनाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. उद्या जास्तीत जास्त पूर्णा शहर व तालुक्यातील लोकांनी येऊन हरिभक्त पारायण हबाप ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या कीर्तनाचा लाभ घेऊन आयुष्यामध्ये परिवर्तन करावं एवढी सर्वांना अपेक्षा आपल्या आपण अपेक्षा करतो. या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निमंत्रण मिळाले असेल, ज्यांना निमंत्रण मिळाले नाही त्यांनी हेच आमंत्रण समजून उद्या कार्यक्रमाला यावं एवढी या ठिकाणी विनंती करतो.